नमस्कार, तर बघा हे साबुदाणा बटाटा पळी पापड तळल्यानंतर दुप्पट असे फुललेले आहे आणि तेलकट देखील झाले नाहीत. असे हे परफेक्ट पापड होण्यासाठी साबुदाणा किती घ्यावा, त्यासाठी पाण्याचं किती प्रमाण घ्यावं, तसेच साबुदाणा इथे किती शिजवावा आणि पापडीसाठी मिश्रण तयार आहे हे कसं ओळखावं, मिश्रण हे कितपत घट्ट असावं, हे सर्व व्हिडिओत आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया. साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलाय. साबुदाणा भिजवण्यासाठी आता एका बाउलमध्ये काढूया. आता 2 ते 3 पाण्याने साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर साबुदाणा पूर्णपणे बुडेल आणि वर थोडंसं पाणी राहील इतपत पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून 10 ते 12 तासासाठी किंवा रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा साबुदाणा हा अगदी छान भिजला गेलाय. आता हा साबुदाणा चमच्याने छान आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. आता साबुदाणा पूर्ण मोकळा झाला. यानंतर एक मोठं भांडं घेतलंय आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा भिजवण्यासाठी घेतला त्याच वाटीने 5 पट म्हणजेच 5 वाट्या पाणी या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहे. साबुदाणा बटाटा पळी पापड्या बनवण्यासाठी 1 वाटी साबुदाणा आणि 5 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यानंतर आता या भांड्यावर झाकण ठेवायचं आणि पाण्याला मस्त अशी इथे मीडियम फ्लेमवर उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेत. पहिल्यांदा आता दोनही बटाटे स्वच्छ धुवून बटाट्याची साल काढून घ्यायची आणि हे बटाटे आता आपण मोठ्या किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असा बटाटा आपला किसून झालेला आहे. आता हा किसून झालेला बटाटा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यावरती असलेलं स्टार्च हे पूर्णपणे निघून जातं. आता किसलेला बटाटा धुवून झालेला आहे. आता हा काळा पडू नये म्हणून यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आणि हा बटाटा आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत पाण्याला इथे मीडियम फ्लेमवर छान अशी उकळी आलेली आहे. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये भिजवलेला संपूर्ण साबुदाणा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता साबुदाणा घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि हा साबुदाणा चांगला तळापासून हलवत मिक्स करून घ्यायचा आहे. आता यानंतर इथे झाकण ठेवायचं आणि साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे शिजवून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये तळापासून एक दोनदा हलवत हा साबुदाणा आपल्याला चेक करत राहायचा आहे. आता 10 ते 15 मिनिटांनंतर मिश्रणाला छान उकळी आली. साबुदाणा पण थोडासा आता इथे ट्रान्सपरंट झाला आहे, पण कुठे कुठे थोडासा हा पांढरा पण दिसतोय, म्हणजे साबुदाणा हा पूर्णपणे अजून शिजलेला नाहीये, पण पहिल्यापेक्षा मिश्रण आता इथे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजवर या साबुदाण्यामध्ये आपण सुरुवातीला किसून घेतलेला कच्चा बटाटा टाकून घ्यायचा आहे.
बटाट्यातलं इथे सर्व पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. पाणी इथे अजिबात यामध्ये जाऊ द्यायचं नाही आणि मगच हा बटाटा यामध्ये घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर एकसारखं हलवत हा बटाटा आपल्याला या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा बटाटा साबुदाण्यासोबतच परत एक 10 मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा इथे मिश्रणात सुरुवातीला न घालता शेवट शेवट घातल्यामुळे बटाट्याचा मिश्रणात गाळ होत नाही आणि अति जास्तही शिजला जात नाही. आता परत एकदा यावर झाकण ठेवून 10 मिनिट लो फ्लेमवर मध्ये मध्ये एक दोनदा हलवत हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता 10 मिनिटांनंतर मिश्रण बघा पूर्णपणे घट्ट झालंय आणि साबुदाणा आणि बटाटा पूर्ण यामध्ये शिजलाय. साबुदाणा तर पूर्णपणे ट्रान्सपरंट झालाय, कुठेही आता पांढरा दिसत नाहीये. तर बटाटा पण शिजलाय, कुठेही त्याचा गाळ झालेला नाही. आता या स्टेजवर यामध्ये आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचे. तर चिली फ्लेक्सऐवजी इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचाही वापरू शकता. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. यानंतर या मिश्रणामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे जर तुम्हाला उपवासाला आवडत असेल तरच घाला, नाही घातले तरीही चालेल. यानंतर 1-2 मिनिट एकसारखं हलवत हे छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचंय. आता हे सर्व घातल्यानंतर 1 मिनिटभर याला मस्त अशी इथे आता वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिटभर छान वाफ काढून झाल्यानंतर इथे मिश्रण हे पळी पापड घालण्यासाठी तयार आहे. आता हे आपण कसं ओळखायचं, तर एका प्लेटमध्ये हे मिश्रण टाकून बघूया आणि प्लेटमध्ये मिश्रण इकडे तिकडे पसरलं जात नाही आणि हे एकाच जागी एकाच शेपमध्ये राहतंय, म्हणजेच पळी पापड बनवण्यासाठीचं मिश्रण तयार आहे. आता एका प्लास्टिक शीटवर या पापड्या आपल्याला घालून घ्यायच्यात. 1 चमचा मिश्रण घालायचं आणि हलक्या हाताने पसरवत पापडीचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पापड्या आपल्याला कडक उन्हातच वाळवायच्या आहेत. आता या पापड्या सावलीत वाळवल्यास काळ्या पडू शकतात. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून आपण ह्या पापड्या तयार करून घेतल्यात. तर पापडी बघा इथे मस्त काचेसारखी ट्रान्सपरंट दिसते. एखाद दोन पापड्या आपण इथे तळून बघूया. तर बघा अगदी दुप्पट तिप्पट ही पापडी फुलली जाते. तर आजची ही साबुदाणा बटाटा पळी पापडीची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.